नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. किरकोळ कारणावरून पत्नीवर चाकूने जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केले, तसेच आरोपी पतीने स्वतःवरही वार करून घेतले. ही घटना शनिवारी दिनांक सहा रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास शांताबाई कॉलनी, शिवाजीवाडी, मोशी येथे घडली आहे. राम सोपान सूर्यवंशी, वयवर्ष बावीस, राहणार शिवाजीवाडी, मूळ राहणार वागदरी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपी पतीचे नाव आहे. त्याने केलेल्या चाकू हल्ल्यात एकवीस वर्षीय पत्नी गंभीर जखमी झाली असून तिने शनिवारी याबाबत भोसरी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि तिच्या पतीमध्ये जुन्या घरमालकाकडे राहिलेल्या सामानावरून वाद झाला. संतापाच्या भरात आरोपीने स्वयंपाकाच्या चाकूने फिर्यादीच्या चेहऱ्यावर, मानेवर आणि हातावर वार करून गंभीर जखमी केले. फिर्यादीच्या आजीने हस्तक्षेप केल्याने ती बचावली. स्वतःला निर्दोष दाखवण्यासाठी आरोपीने स्वतःच्याही हातावर चाकू मारून जखमी केल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणाचा तपास एमआयडीसी भोसरी पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.